माजी खासदार संजय काका पाटील यांच्या विरोधात तक्रार करणारे कवठे महांकाळ नगरपंचायतचे माजी उपनगराध्यक्ष अय्याज मुल्ला यांनी माघार घेतल्यामुळं पुन्हा एकदा हा प्रकार केवळ संजय काका पाटील यांच्या बदनामीसाठी करण्यात आला होता हे सिद्ध झालं आहे. संजय काका पाटील हे वाद मिटवण्यासाठी गेल्यानंतर झालेल्या घटनेचं आरोप प्रत्यारोपांचं वादळ आपोआप शांत झालं. Artha Rajya News Marathi साठी कवठे महांकाळ प्रतिनिधी जगन्नाथ सकट.
कालच्या कवठे महांकाळमधील झालेल्या घटनेचा तपशील स्वतः अय्याज मुल्ला यांनी आज ती केस मागे घेतली आणि त्यामध्ये ॲफिडेविट घालून मध्ये म्हणलेलं आहे की संजय काकांचा कुठलाही संबंध नाही, त्या मारहाणीची किंवा काय झालेल्या घटनेत गैरसमजुतीनं झाला होता. तेव्हा रोहित पाटील आणि त्यांचे काही सहकारी या केविलवाणा राजकारणातली नौटंकी करून सहानुभूती घेण्याचा प्रयत्न जो करत होते तो पुन्हा एकदा उघडा पडला, तोंडावर पडले. आज मोर्चासाठी एवढ्या सगळ्या गावागावातनं निरोप दिले होते. अतिशय थोडक्या माणसामध्ये त्यांना तो कार्यक्रम करावा लागला. ही सकाळी ॲफिडेविट घालून आल्यानंतर सुद्धा पुन्हा अय्याज मुल्लांना बोलवलं गेलं आणि त्या ठिकाणी माझ्यावर टीका टिप्पणी, खोटे नाटे आरोप करण्याचा जो त्यांनी केलेला प्रयत्न आहे त्याला उत्तर दोन दिवसामध्ये मी देतोय. बाहेरगावी आलेलो आहे आणि त्या सगळ्या गोष्टीचा खरपूस समाचार घेऊन ज्यांनी माझ्यावर काही खोटे नाटे आरोप केले त्यांना त्याचं उत्तर देईन. या तासगाव कवठे महांकाळमधल्या विधानसभामधल्या लोकांनी ह्या सगळ्या बाजू नौटंकी करण्याची भूमिका यांची ओळखलेली आहे, भावनेवर राजकारण करण्याची भूमिके भूमिका ओळखलेली आहे. तेव्हा अशा परिस्थितीमध्ये हे सगळे धंदे इथून पुढच्या काळामध्ये आम्ही चालू देणार नाही, हा या निमित्तानं मी इशारा देतोय.